पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. शाळेच्या बस चालकाकडून दोन चिमुकलींवर अत्याचार करण्यात आलेला आहे. गेल्या चार दिवसांपासून चालत्या बसमध्ये हा अत्याचार करण्यात येतोय. पुण्यातील वानवडी परिसरामधील हा धक्कादायक प्रकार आहे. गेल्या चार दिवसांपासून हा चालक या चालत्या बसमध्ये अत्याचार करतोय. दोन चिमुकलींवर हा अत्याचार केला जातोय. पुण्यामधील वानवडी मधील हा प्रकार आहे. शाळेच्या बसमध्ये चालकांकडून चालकाकडून दोन चिमुकलींवर अत्याचार करण्यात येतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, खरं तर खूप धक्कादायक प्रकार आहे हा. चालत्या बसमध्ये चालकाकडून दोन चिमुकलींवरती अत्याचार करण्यात आलाय. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, अतिशय धक्कादायक प्रकार पुण्यातील वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या एका नामांकित शाळेमध्ये घडलेला आहे आणि याबाबतचा गुन्हा देखील काल रात्री उशिरा जो आहे तो वानवडी पोलिसांनी दाखल केलेला आहे आणि हा नराधम पंचेचाळीस वर्षीय आहे. त्यामुळे हे सगळे असे प्रकार जे माध्यमातून सातत्याने समोर येत आहेत त्याच्या माध्यमातून आपल्याला समजतंय की किती भीषणता या सगळ्या अत्याचारांच्या घटनेमध्ये पाहायला मिळते. अगदी सहा वर्षीय एक चिमुकली आहे तर तिचीच दुसरी देखील एक मैत्रीण आहे. या दोघींवरती या पंचेचाळीस वर्षीय नराधम स्कूल चालकाने जो आहे तो अशा प्रकारचा अत्याचार केलेला आहे आणि घरी गेल्यानंतर त्या मुलीला जे आहे ते वेदना होऊ लागल्यानंतर तिने तिच्या आईला सांगितले आणि आईला हा सगळा प्रकार जो आहे तो उघडकीस आल्यानंतर पोलिसांमध्ये धाव घेतली आणि त्यानंतर जो आहे तो स्कूल व्हॅन चालकाला जे आहे ते पोलिसांनी आता ताब्यामध्ये घेतलेला आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, अटक केलेली आहे. परंतु बदलापूरची घटना इतक्या भीषणतेने आपण सगळ्यांनी अनुभवली, पाहिली आणि त्यानंतर तशीच घटना जी आहे ती पुण्यातील वानवडी परिसरामध्ये घडलेली पाहायला मिळते. त्यामुळे या संपूर्ण प्रकारामुळे स्कूल व्हॅन चालक जे जे आहेत, जे जे पुरुष आहेत त्या ठिकाणी अशा इतर ठिकाणी देखील प्रकार घडतायत का किंवा घडले असतील तर ते दाबले जात आहेत का, हे उघडकीस आणणं हे सगळ्यात महत्त्वाचं सध्याच्या घडीला बनलेलं पाहायला मिळत आहे.
जी
जान्हवी,
जी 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 मात्र रोहन, आपण बदलापूर अत्याचार प्रकरण म्हटलं ते ताजं असताना अशी घटना घडतीये. अजूनही पोलिसांचा किंवा प्रशासनाचा धाक या सगळ्या नराधमांना असलेला दिसत नाहीये. रोहन,
अगदी बरोबर आहे, कारण का सक्त कारवाई जी आहे ती अनेकदा होत नसताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आपण सातत्याने ही घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांशी देखील संपर्क साधतोय. वरिष्ठ अधिकारी थोड्या वेळामध्ये जे आहेत ते याबाबतचं ब्रीफिंग देखील करणार आहेत. नेमकी काय कारवाई या सगळ्या अशा गुन्ह्यामध्ये अटक केलेल्या कारवायांमध्ये काय कारवाई घडते आणि या कारवाईनंतर तरी या सगळ्या अशा अत्याचाराच्या घटना असतील किंवा अन्य पॉस्कोचे कायदे म्हणजे जी लहान मुले आहेत, अल्पवयीन मुले आहेत त्यांच्यावरती अत्याचारांच्या घटनेमध्ये सातत्याने वाढ होते, तर यांच्यावरती कठोरात कठोर काय कारवाई जी आहे ती पोलिसांकडून केली जाते याबाबतची विचारणा आपण देखील करणार आहोत. त्यामुळे मोठ्या प्रकारामध्ये असे प्रकार अनेकदा नामांकित शाळा कॉलेजेस असतात त्या ठिकाणी दाबले जातात, परंतु सध्या तरी ही वानवडीतील नामांकित शाळा आहे आणि पुणे पोलिसांनी सक्त ऍक्शन घेत रात्री उशिरा या पंचेचाळीस वर्ष व्हॅन चालकावरती गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला ताब्यात घेतल्याची माहिती सध्या समजते.
जी
त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून याचं काय नेमकं ब्रीफिंग केलं जातं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.